पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी ८० लाख रुपये फसवणूक करणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल. नमस्कार, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड शहरात हल्ली सायबर गुन्ह्यात मोठ्या प्रमाणात वाढ होत असून उच्च शिक्षित लोकांनाही गंडा घालण्याचा प्रकार घडत आहे. पिंपरी चिंचवडमधील उच्च शिक्षित तरुणांची ८०,27,000 रुपयांची फसवणूक केल्याचे उजेडात आले आहे. क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून दर महिन्याला 10% परतावा मिळवून देण्याच्या आमिषाने फसवणुकीच्या जाळ्यात फसत चालला आहे. या प्रकरणी पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. अविनाश सिंग आणि रवी ठाकूर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. दोघेही मार्केटिंग आणि साखळी पद्धतीने उच्च शिक्षित तरुणांना त्यांच्या जाळ्यात ओढत होते. याबाबत सेमिनार घेऊन त्यांना कशा पद्धतीने परतावा मिळू शकतो याबद्दल ते पटवून द्यायचे. सायबर गुन्हेगारीमध्ये अनेक उच्च शिक्षित तरुण अडकत असल्याचं वारंवार समोर येत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील उच्च शिक्षित असलेल्या तरुणाला क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून ८० लाख रुपयांना गंडा घातला आहे. आरोपी अविनाश सिंग आणि रवी ठाकूर हे आरोपी कॉईन कंपनीच्या माध्यमातून विविध उच्च शिक्षित तरुणांना आपल्या जाळ्यात ओढत क्रिप्टोकरन्सीची कंपनी असल्याचं ते भासवायचे. दर महिन्याला 10% परतावा मिळवण्याच्या आमिषाने त्यांना पैसे गुंतवण्यास भाग पाडायचे. काही जणांना त्यांनी ते पैसे दिले, परंतु फिर्यादी यांनी तब्बल ८० लाख रुपये त्यांच्याकडे गुंतवले होते. त्यांना तो परतावा मिळाला नाही. त्यानंतर त्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचं समोर आलं. या प्रकरणानंतर फिर्यादी यांनी पिंपरी चिंचवडच्या सायबर पोलिसांकडे धाव घेऊन याबाबत रीतसर तक्रार नोंदवली. सायबर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. दरम्यान या प्रकरणी अशी फसवणूक इतर कोणाची झाली असल्यास तात्काळ सायबर पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन देखील सायबर पोलिसांकडून करण्यात आलं आहे. या प्रकरणामध्ये ओरिस कॉईन कंपनीचे मालक राहुल खुराना आणि तरुण त्रिका या दोघांचा सायबर पोलीस शोध घेत आहे.